महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे हे अलीकडच्या काळातील धनगर आणि ओबीसी आरक्षणासाठी लढणारे काही प्रमुख चेहरे. मुंडे, भुजबळांव्यतिरिक्त हे तीन चेहरे नेहमीच आरक्षणाच्या मुद्द्यावर तडफेने भांडत राहिले. प्रसंगी रस्त्यावरून उतरून लढले देखील. या तिघांनंतर आता लक्ष्मण हाके हेही या ओबीसी आंदोलनाचा एक नवा चेहरा म्हणून उदयास आले आहेत. हाके यांच्या नऊ दिवसांच्या उपोषणाला राज्यातून मोठा पाठिंबा मिळाला. दररोज हजारो लोक त्यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देत होते. या दरम्यान हाके यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत होती. त्यांचे आत्तापर्यंत जवळपास नऊ किलोनी वजन कमी झालं आहे. त्यांना ब्लड प्रेशरचा त्रासही सुरू झाला आहे. त्यातून डॉक्टरांनी त्यांना ब्रेन हॅमरेजचाही धोका सांगितला होता. पण तरीही हाके लढत राहिले. त्यांना मिळणारा पाठिंबा वाढतच राहिला. हाके यांनी केलेल्या याच सगळ्या वातावरण निर्मितीमुळे त्यांनी आता जानकर आणि पडळकरांचेही मार्केट खाल्ल्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात लाखोंच्या संख्येनं कुणबी नोंदी दिल्या जात आहेत. त्यामुळे मूळ ओबीसींच्या अधिकारावर अतिक्रमण होत आहे. ओबीसी व्हीजेएनटीचा दाखला काढायला प्रशासन किमान महिना दोन महिने लावतात, असे अनेक आक्षेप नोंदवत हाके उपोषणाला बसले होते. ओबीसी आरक्षणात होणारा मराठा समाजाचा प्रवेश हा हाकेंचा मुख्य आक्षेप होता. यापूर्वी याच आक्षेपावरून छगन भुजबळ यांनी ओबीसी एल्गार मेळावा देखील घेतला होता. संपूर्ण राज्यातील ओबीसी नेत्यांना त्यांनी एकाच मंचावर आणले होते. याच मेळाव्यात महादेव जानकर यांनी भुजबळांचे पाय देखील धरले होते. त्यांना मुख्यमंत्री करणार असं देखील त्यांनी म्हटलं होतं. खरं तर भुजबळ हे नव्वदच्या दशकापासून ओबीसी आंदोलनाची लढाई लढत आहेत. त्यांनी शिवसेनेत असतानाच समता परिषदेची स्थापना केली होती. त्या माध्यमातून ते देशाचे नेतृत्व करायला देखील लागले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेना सोडली, ते देखील ओबीसीच्या मुद्द्यावरच. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी मंडल आयोगाला विरोध केल्याने त्यांनी काँग्रेसची वाट धरली. भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांनाही ओबीसी नेते म्हणून ओळखले जाते. त्यांनीही राज्यापासून केंद्रापर्यंत ओबीसी प्रश्नांचा सातत्याने पाठपुरावा केला. धनगर आरक्षणासाठी संसद हादरवून सोडली. गोपीनाथ मुंडे यांच्या माघारी त्यांची कन्या पंकजा मुंडे यांच्याकडे नैसर्गिक न्यायाने ओबीसींचे नेतृत्व आले. थोडक्यात ओबीसी चेहरे म्हणून भुजबळ आणि मुंडे यांची रेष मोठी आहे. पण महादेव जानकर, गोपीचंद पडळकर हे अगदी अलीकडील काही वर्षांमध्ये चर्चेत आलेले चेहरे. जानकर हेही मागील अनेक वर्षांपासून ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षणाची लढाई लढत आहे. पण गोपीनाथ मुंडे यांनी त्यांना दोन हजार चौदामध्ये महायुतीमध्ये आणले. धनगर चेहरा महायुतीत आल्याचा मोठा फायदा देखील त्यावेळेस झाला. तिथपासून त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात झाली. दोन हजार चौदा दोन हजार चोवीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत त्यांनी लाखोंच्या संख्येने मतं देखील घेतली. मध्यंतरी फडणवीस मंत्रीही झाले. गोपीचंद पडळकर ही बऱ्याच वर्षांपासून धनगर आरक्षणासाठी लढत आहे. पण ते खरे चर्चेत आले ते दोन हजार एकोणीसमध्ये. त्यावर्षी लोकसभा निवडणुकीत पडळकर यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. यात त्यांनी तीन लाख मतं घेतली. दरम्यान माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचा नातू विशाल पाटील यांना त्यांनी पराभूत केलं.
त्यानंतर त्यांनी त्याच वर्षी बारामतीमधून विधानसभेची निवडणूक देखील लढवली. थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाच आव्हान दिल्याने पडळकर राज्यभर चर्चेत आले. मात्र तिथे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं, पण लगेच ते विधान परिषदेवर आमदार देखील झाले. मात्र या दोन्ही नेत्यांपेक्षा लक्ष्मण हाके यांच्या आत्ताच्या उपोषणाला लोकांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. हाके यांचे नऊ दिवसापासून उपोषण सुरू आहे. या काळात हाके यांना संपूर्ण राज्यातनं पाठिंबा मिळाला आहे. लेट्सअपचे प्रतिनिधी विष्णू सानप हे आठवडाभर हाके यांच्या उपोषणस्थळी होते. letsupp marathi ही हाके यांच्या उपोषणस्थळी पोहोचणारी पहिली वृत्तवाहिनी होती. तिथे त्यांना आलेला अनुभव हा जरांगेंच्या आंदोलनाप्रमाणेच होता. ज्याप्रमाणे जरांगे यांना लोकांनी उचलून धरले तसेच हाके यांच्या बाबतीतही झाले. ओबीसी आरक्षण संकटात येत आहे या भीतीपोटी अनेक ओबीसी बांधवांनी वडीगोद्रीमध्ये गर्दी केली. दररोज पाचशे ते सहाशे गाड्या आंदोलनस्थळी भरून येत असल्याचं पाहायला मिळालं. सानप यांच्या मते या नऊ दिवसात किमान तीन लाख बांधवांनी हाकेंचे भेट घेऊन त्यांना आपले समर्थन दिलं. यात बीड आणि परभणीमधील बांधवांची संख्या अतिशय मोठी होती. शिवाय गडचिरोली, अमरावती, पुणे, सांगली अशा भागातनही अनेक लोक आली. नेत्यांचा राबता मोठा होता. पंकजा मुंडे यांनी सर्वप्रथम हाके यांच्या आंदोलनाकडे सरकारचे लक्ष वेधले. त्या फक्त लक्ष वेधून शांत बसल्या नाहीत, तर त्यांनी उपोषणस्थळी भेटही दिली. पाठोपाठ धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, प्रकाश अण्णा शेंडगे यांनीही भेट दिली. सरकारमार्फत मंत्री अतुल सावे, संदीपान भुमरे, उदय सामंत, गिरीश महाजन यांनी देखील चर्चा केली. प्रकाश आंबेडकर, विजय वडेट्टीवार, भागवत कराड या नेत्यांनी हाकेंना पाठिंबा देखील दिला. थोडक्यात काय तर हाके यांनी गेल्या नऊ ते दहा दिवसामध्ये वातावरण निर्मिती केली. लोकसभा निवडणुकीत प्रमुख नेत्यांच्या पराभवामुळे हा समाज नाराज झाला होता. जरांगे यांच्या आंदोलनामुळे ओबीसींचे राजकारण संपल्याचं बोललं जाऊ लागलं. याचवेळी हाके यांनी याबाबत आवाज उठवण्याचा पवित्रा देखील घेतला. सत्तेला चिकटलेले किंवा सत्तेच्या राजकारणात अडकलेले ओबीसी नेते या आंदोलनात थेटपणे उतरू शकत नव्हते. जरांगे यांना अंगावर घेऊ शकत नव्हते. ही उणीव हाके यांनी बरोबर शोधली. ओबीसी आंदोलनात जीवाची बाजी लावण्याचा निर्धार केला. हाके हे कधी काळी जानकर यांचे कार्यकर्ते होते. रासपचे प्रवक्ते म्हणून ते माध्यमांसमोर येत देखील होते. राजकीय यश मिळवण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. माढा लोकसभा मतदारसंघातनं ठाकरे गटाकडनं उमेदवारी मिळेल अशी त्यांची अपेक्षा होती. शिंदेंसोबतही त्यांनी जुळवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच त्यांची राज्य मागासवर्ग आयोगावर नियुक्तीही केली गेली. या आयोगावर असताना मराठा आरक्षणाबाबत त्यांनी थोडीशी वेगळी भूमिका देखील घेतली. त्यामुळे त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. दुसरीकडे आपली राजकीय ताकद आजमावण्यासाठी त्यांनी माढ्यातून अपक्ष निवडणूक देखील लढवली. मात्र त्यांना केवळ पाच हजार मतांवर समाधान मानावे लागले. राजकीय नेता म्हणून फारशी प्रगती होत नाहीये हे लक्षात येताच त्यांनी निवडणूक संपताच ओबीसी आरक्षण बचावण्यासाठी आक्रमक भूमिका घेतली. जरांगे यांना जशास तसे उत्तर देण्याची तयारी केली. कोणत्याही पक्षाचा पाठिंबा न घेता समाजाच्या बळावर आंदोलनाचा मार्ग त्यांनी पत्करला.
अस्वस्थ असलेल्या ओबीसी समाजाला हाकेंच्या रूपाने आता पर्याय दिसला. हाके यांच्या आक्रमक भूमिकेमुळे साहजिकच प्रस्थापित ओबीसी नेत्यांवरील झोत कमी झाला आहे. हाकेंनाही आपली राजकीय क्षितिज विस्तारण्याची संधी मिळाली आहे. सर्व प्रस्तावित ओबीसी नेत्यांसमोर हाकेंना पाठिंबा देण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. हाके हे धनगर समाजातून येत असल्याने त्या समाजातही त्यांचे वजन या आंदोलनाने वाढले आहे. महादेव जानकर, गोपीचंद पडळकर, राम शिंदे आदी प्रस्थापित नेते निवडणुकीच्या राजकारणात असल्याने ते हाके यांच्याप्रमाणे जीवाची बाजी लावून आंदोलन करू शकत नव्हते. हाके यांनी ही संधी साधली आणि आपला दबदबा आणखी उंचीवर नेऊन ठेवला. यामुळे इतर सर्व ओबीसी नेत्यांपेक्षा हाके यांचे नाव महाराष्ट्राच्या आता कानाकोपऱ्यात पोहोचले. आता यातूनच हाके यांच्यासारखा नवा ओबीसी नेता तयार झाला आहे. साहजिकच जानकर, पडळकर यांच्यासारख्या प्रस्तावितांना पर्याय हाके यांच्या रूपाने उभा राहू शकतो. त्यामुळे या नेत्यांचे मार्केट सध्या तरी हाके यांनी डाऊन केले आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.